माझ्यावरती जळणारे विरोधक अपोजिट डझन या रॅपिंगच्या क्षेत्रात या वाघाचा
तर मित्रांनो आता जो तुम्ही प्रिव्ह्यू पाहिला तर क्रिएट करणं अगदी सोपं आहे. सर्व एडिटिंग व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आणि जो कोणी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल, तिथून तुम्ही व्हिडिओ बघू शकता. ओके, आणि जे आपण या व्हिडिओमध्ये मटेरियल वापरलेलं आहे सर्व तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. ओके, बीटमार्क सिकेपीची लिंक आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ओके, तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाची यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आज थोडं जबरदस्त ट्रेंडिंग टॉपिकवरती केलं आहे. ओके, ते ट्रेंडिंग टॉपिकवरती बनवलं आहे. तुम्ही आता टायटल आणि थंबनेलवरती बघून समजत असाल, डॉन म्हणतात डॉन हे ट्रेंडिंगला सॉन्ग चालू आहे मित्रांनो. ओके, जबरदस्त केलं आहे. ॲटिट्यूड बॉयचा ॲटिट्यूड स्टेटस जबरदस्त केलं आहे मित्रांनो. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला एडिट करण्यासाठी माहीत असेल कुठल्या ॲप्लिकेशन लागणार आहे, Alight Motion लागणार आहे. ओके, ही तर आपल्या ही टेलिग्रामवरती इझिली भेटून जाईल. सर्वात टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, पिन करून ठेवलं आहे. ओके, तिथं जाऊन डाउनलोड करून घ्यायचं आहे. बीटमार्क पेशी आणि सेक्युरिटी पेशी इम्पोर्टिंग करून घ्यायचं. बीटमार्क कशापर्यंत इम्पोर्टिंग करून घ्यायचं आहे तुम्हाला माहीत असेल, असं नेहमीप्रमाणे RL फाईलमध्ये मटेरियल देत असतो, काढता येत नसेल तर तुम्हाला आय बटनवरती व्हिडिओ आला आहे का बघा, किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिला. आणि मित्रांनो तुम्ही आता कमेंट मी दाखवलं स्क्रीनवरती बघू शकता, एकदम जबरदस्त केले आहे कमेंट. ओके, तर मला देखील असं वाटलं आपलं कोणतरी व्हिडिओ बघतो एक जण तरी, तर कमेंट करा मित्रांनो जबरदस्त. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे प्लसवरती क्लिक करा, मीडियावरती क्लिक करा, मटेरियल दिलेलं अशा प्रकारे मी दिलेलं यूज करू शकता. ओके, किंवा तुम्ही स्वतःच्या फोटोवरती देखील बनवू शकता. ओके, तर बघू शकता इथं मी एक व्हिडिओ दिला असला मी तयार केला, तो घ्यायचा आहे. 3 वरती क्लिक करू, ऑडिओवरून घ्यायचा आहे. आणि उद्या फोटो एडिटिंगवरती जबरदस्त व्हिडिओ येणार आहे, ते आपण सिक्युरिटी पॅकमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कळेल. ओके, तर इथं व्हिडिओ डिलीट करून टाकायचा आहे आणि ऑडिओला जस्ट खाली घेऊन घ्यायचं आहे. ओके, खाली घेतल्यानंतर बघू शकता इथं मी खाली घेतलेलं आहे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे ग्रुप वगैरे लावून दिला असेल तुम्हाला एकदम जबरदस्तपणे. आणि व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा, विसरू नका. आणि इथं बघू शकता इथं तुम्हाला पहिल्या ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे, एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला एक रेक्टँगल भेटेल. आज मी इथं माझा इंस्टाग्राम ID दिलेला नाही, म्हणजे लोगो दिलेला नाही. ओके, तर तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. काही जर प्रॉब्लेम आला तर विचारू शकता. इथे कलर फिलवरती क्लिक करून तुम्हाला ऑलरेडी ते इमेज लावून दिलं असेल, तुम्ही तुमचा स्वतःचे इमेजेस प्रोव्हाइड करून घ्यायचं आहे. इथे ॲड करून घ्यायचं, इथं रिसाईजवरती क्लिक करून घ्यायचे, इथं ॲडजस्ट करून घ्यायचं जसं तुमचा फोटो असेल तसा. इथे मी पहिला ग्रुप केला, दुसऱ्या ग्रुपवरती क्लिक करून इथं स्टार ऑप्शनवरती क्लिक केलेलं आहे. स्टार ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघू शकता मला दुसरा फोटो ते ॲड करून घ्यायचे. ॲड केल्यानंतर बघू शकता मी त्या अशा प्रकारे ॲड केलेलं आहे. ओके, इमेजेस मागं पुढे होतील, इथं सर्व ग्रुप वगैरे करून घ्यायचे आहेत.
ग्रुपवर ॲड केल्यानंतर आता तुम्ही इथून पुढे जेवढी तुमची इमेज असेल ती प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून इथे इमेज ॲड करून टेनवरती क्लिक करून पिल कंपोजवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर चला तर मी लास्टपर्यंत अप्लाय करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, जसं काय बघू शकता फोटोवर आपण यूज करून घेतलेलं आहे, ॲड करून घेतलेलं आहे, बघू शकता अशा प्रकारे. ओके, ॲड केल्यानंतर तुम्हाला आता इथं काय करायचं आहे, PNG add करायचं आहे. तर PNG add करण्यासाठी काय करायचं आहे, तर प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. लास्टपर्यंत PNG ओढून घ्यायचं. आता PNG ओढून घेतल्यानंतर तुम्ही अशावर PNG set करून घेतो. तर ओके, इथं सेट केलेलं आहे. आता इथं PNG तुम्हाला कुठं कट मारायचे ते सांगून घेतो, बघू शकता. बरोबर तुम्हाला यायचं इथं बघू शकता बीट 11.24 पाशी बीटला इथं मधल्या भागावरती टच करून पुन्हा हे मधल्या भागावर टच करून हा मधला डिलीट करून टाकायचा. का तुम्हाला इथे वेगळा इफेक्ट आहे, तुम्ही प्रिव्ह्यू पूर्ण बघून समजला असाल तर तुम्हाला लगेच समजून जाईल. ओके, इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला मगाशी मी बोललेलो इफेक्ट आता जबरदस्त आहे, फक्त हा इफेक्ट ॲड करून घेतो. तर बघू शकता एकदम फोटो आपला मित्रांनो इथं आता इफेक्ट लावल्यामुळे HD प्रकार दिसत नाही, तर त्यावरती उद्या व्हिडिओ येणार आहे जबरदस्त फोटो एडिटिंगवरती. ओके, एका क्लिकमध्ये तुम्ही बनवू शकता. तर बघू शकता आता मी कुठला इफेक्ट कॉपी करणार आहे, तर एक नंबरचा जो इफेक्ट असणार आहे तो इथं कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. आता मी व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता, व्हिडिओमध्ये आल्यानंतर जस्ट तुम्हाला काय करायचं आहे, हा पहिला फोटो सोडायचा, दुसऱ्या फोटोवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. म्हणजे एकाडे एकाडे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे आहेत लास्टपर्यंत. लास्टपर्यंत म्हणजे कुठं, तर तुम्हाला बघू शकता मी आता इथे एकाडे एकाडे एका अशावर पेस्ट करून घेतो. हा इमेज सोडायचा आहे, हा दुसरा इफेक्ट आहे, तर इथून लास्टपर्यंत पेस्ट करून घेतो, बघू शकता. ओके, तर तुम्ही अजून कमेंट केलं करून टाका. ओके, तर बघू शकता मी अशा परत बॅक आल्यानंतर आता काय करायचं आहे, बॅक आल्यानंतर 2 नंबरचा जो इफेक्ट असणार ते वेगळ्या पद्धतीने कॉपी करायची असते. इथं प्लस आयकॉनवरती क्लिक करून घ्यायचं आहे, न्यू प्रिसेट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला याच्यावरती क्लिक करून तुम्हाला आकडा जो असेल तो आता मी पहिला आकडा टाकून घेतो, डन करतो. म्हणजे इफेक्ट आपला कॉपी झालेला आहे. परत दुसरा इफेक्ट देखील लागलेच कॉपी करून घेऊया आपण. ओके, तर कॉपी केल्यानंतर बघू शकता, तर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता आता विषय काय करायचा तुम्हाला, आता विषय इथं बघू शकता 1 नंबरचा फोटो सोडला आहे, त्यावरती क्लिक करून इथे प्रिसेट नावाच्या पेस्ट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून पहिला जो इफेक्ट असणार त्याच्याद्वारे अशा प्रकारे तुम्हाला इथे पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, अप्लाय होऊन जाईल. आता जेवढे एकाड एकाड आपण सोडले आहेत ते आपण पटापट इथं अशा प्रकारे करून घ्यायचं. बघू शकता मी अप्लाय करून घेत आहे, बघू शकता अशा प्रकारे. ओके, तर जसं तुम्हाला आकार टाकायचा तसा टाकून घ्या आणि विषय करून टाका. तर मी इथं लास्टपर्यंत बघू शकतो इथं विषय करत आलेला आहे हा. आणि तुम्ही फक्त विषय करा, कमेंटमध्ये राडा करू नका, तेवढा तुम्ही फक्त विषय करून टाका. ओके, तर इथं बघू शकता मी इथं झालेलं आहे. आता झाल्यानंतर काय करायचं आहे, जो तुम्हाला इमेज सोडाय बोललेलो त्यावरती क्लिक करून इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला हा इफेक्ट इथं याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे, बघू शकता एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून खालच्या याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. खालच्या याच्यावरती क्लिक करून तर तुम्हाला मिरर 3 नावाचा जो इफेक्ट असणार आहे तसा आपण तयार करायचा आहे. इथं खाली घ्यायचं आहे, खाली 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 याच्यावर घ्यायचं आहे. ओके, तर असा आपला इफेक्ट येऊन जाईल. पुन्हा बॅक यायचं आहे, पुन्हा बॅक आल्यानंतर ओपन करून घ्यायचं. सेकंड इफेक्ट पॅकमधला आता इफेक्ट आपले झालेत का बघा, झालेला आहे. फक्त आता हा रेक्टँगल फक्त राहिलेला आहे, तो घ्यायचा आहे. घेतल्यानंतर हा इथं तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्या इथे कुठं पेस्ट करून घ्यायचं आहे. आपलं जेवढं बीट असेल तेवढं इथंवरच ठेवायचं आहे. कुठंवर बघू शकता, इथंच बरोबर तुम्हाला लागून जाईल. ओके, काय अडचण नाही. आता व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. सेटिंगच्या आयकॉनवरती रिझोल्युशन 10 पिक्सल ठेवायचे. हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण बाकीचे चॅनल ते बघत राहा. तो पण पुढे तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.